काय रे मुलांनो, सारखी टीव्ही पाहता? 24 तास टीव्ही, टीव्ही, टीव्ही. डोळे खराब होतील की राहतील? करा तो टीव्ही बंद. चला, मी तुम्हाला आकाशच्या पिपाणीची गोष्ट सांगते.
बरं मम्मी. ओके, सांग तू गोष्ट.
आकाशची अभ्यासाची वही कोठेतरी हरवली. आकाश शाळेत इकडे तिकडे आपली वही शोधू लागला. शेजारी बसलेल्या छकुलीने विचारले, आकाश, काय शोधत आहेस? अभ्यासाची वही सापडत नाही. त्याच्या दप्तरात खूप सामान होते. छकुली व अमरने आकाशचे दप्तर उलटे केले. दप्तरातून विटी, पंखा, दोरे, टोपणे, गोट्या, खडे असे बरेच सामान बाहेर पडले. छकुलीची नजर दप्तरातून पडलेल्या आंब्याच्या कोयीकडे गेली. ती आकाशला म्हणाली, हे काय आहे तुझ्या दप्तरात? अमर आंब्याच्या कोयीकडे पाहू लागला. अरे, ती पिपाणी आहे, आकाशने सांगितले. त्याने कोई घासून घासून पिपाणी बनवली होती. पिपाणीचा आवाज मोठा यायचा. आकाशने छकुलीला पिपाणी वाजवायला सांगितली. छकुलीने जोरात पिपाणी वाजवली. पिपाणीचा आवाज ऐकून गुरुजी वर्गात आले. गुरुजींना बघता सर्वजण आपापली पुस्तके काढून वाचू लागली.
अरे, आवाज कोण करतय? शांत बसा बघू.
गुरुजींनी आकाश आणि छकुलीला पुन्हा विचारले. छकुलीने घाबरत घाबरत पिपाणीबद्दल सांगितले.
आकाश, दाखव बरं तुझी पिपाणी, पाहू दे तरी कशी आहे.
गुरुजींनी पिपाणी वाजवण्याचा प्रयत्न केला, मात्र पिपाणी वाजलीच नाही.
ही पिपाणी कोण वाजवून दाखवेल?
सर्व मुले पिपाणी वाजवण्यासाठी धावतच गुरुजींजवळ गेली.
मी वाजवणार, मी वाजवणार, मी वाजवणार, मी पण वाजवणार.